हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. माझा आजचा दिवस छानच जाणार आहे, कारण आज मला अंबाबाईचं दर्शन मिळणार आहे आणि अशी छान तयारी झालेली आहे. आणि एक स्पेशल तयारी मी तुम्हाला दाखवते, ती म्हणजे की ही बघा. <laughs> कारण तिथे कुंकुमार्चन वगैरे करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला असं सोवळं घालावं लागतं आणि सोवळं घालूनच आपल्याला तिथल्या पूजा करता येतात. तर म्हणून आम्ही अशीच आधीच पूर्वतयारी केली होती. तर छान दिसत आहेत सोवळ्यामध्ये. तर चला आता आम्ही निघतोय, तयारी झाली आहे, दर्शन घ्यायचं आहे मंदिरामध्ये जाऊन. तर मंदिरामध्ये काय काय कशा गोष्टी आहेत तर त्या पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर चला पहिले निघूया.
तर जसं आलो तसं पटापट फ्रेश झालो आणि तयारी केली पटकन. आणि मला नेहमी अशी खूप म्हणजे इच्छा असते की जेव्हा आईचं म्हणजे अंबाबाई आईचं दर्शन घेणार किंवा कुठलाही आपण जेव्हा तीर्थक्षेत्री जातो ना, तर जरा छान तयार होऊन जायचं. म्हणजे आपल्या स्वतःला पण खूप छान वाटतं आणि देव जेव्हा आपल्याला सुद्धा बघेल तेव्हा त्यांना सुद्धा खूप छान वाटेल. असं माहीत नाही, पण मला आवडतं आणि म्हणून अशी मस्त तयारी करून आम्ही निघालो. तर जाता जाता बघा Kolhapurचं काय काय छान छान रस्त्याला बघायला मिळतं. कारण असं प्रत्येक ठिकाणी आपण 1 ते 2 दिवसात कुठे कुठे फिरू शकतो आणि बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहीतही नसतात. तर हे आहे महाद्वार. आणि महाद्वार मला वाटतं इथे म्हणजे दरवाजे वेगवेगळे आहेत. तर हा कदाचित आम्ही जिथून जातोय हा दक्षिण दरवाजा आहे. तर तिथे आम्ही ऑलरेडी सांगितलं होतं, म्हणजे कुंकुमार्चन आणि जे अभिषेक करतो तर तिथे गुरुजी असतात. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना आधी तुम्ही म्हणजे बुकिंग करून ठेवू शकता किंवा तिथे विचारून सुद्धा मला वाटतं बरेच जण करून घेतात. सकाळी 10 ते 11:30 का 12पर्यंत कुंकुमार्चन केलं जातं. तर जेव्हाही तुम्ही जाल म्हणजे महालक्ष्मीला, Kolhapur महालक्ष्मीला, तर तेव्हा तुम्ही काय करा, आदल्या दिवशी जा, आदल्या दिवशी चौकशी करा आणि त्या दिवशी नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण अशा प्रकारे कुंकुमार्चन आणि अभिषेक करू शकतो. तर आम्ही आमच्या ओळखीचे एक दादा आहेत, तर त्यांनी सांगितलं होतं गुरुजींचं नाव वगैरे, तर त्यांनी म्हणजे सुरुवात करून ठेवली होती, सांगितलं होतं. तर म्हणून तिथे जाऊन बघा, इथून हा मागचा दरवाजा आहे मला वाटतं मंदिराचा, आणि इथे आपल्याला ना लॉकर सुद्धा असतात, म्हणजे आपण जी बॅग, पिशवी किंवा मोबाईल म्हणा आपण जे नेतो तर ते तिथे लॉकरमध्ये ठेवू शकतो बॅक साईडला, आणि त्यानंतर आपण आतमध्ये मंदिरात जाऊ शकतो. कारण कधी कधी बघा आपण वन डेसाठी जातो तर तेव्हा आपण कधी हॉटेल वगैरे बुक केलं नाही आणि आपल्याकडे जर काही सामान असेल बरंचसं तर तुम्ही तेही लॉकरमध्ये तिथे सामान ठेवू शकता. तर अशा प्रकारे मग आम्ही आता इथून मागच्या दरवाजातून चाललोय आणि मंदिराच्या ना उजव्या हाताला एक मंडप आहे, सभा मंडप सारखं, तर तिथे ते सगळं कुंकुमार्चन आणि अभिषेक केला जातो. मी तुम्हाला पुढे दाखवते. तर देवी आईची चांदीची मूर्ती आहे अंबा मातेची आणि त्याच्यावरती अभिषेक केला जातो. तर एक एक व्यक्तीकडून अभिषेक करून घेणं किंवा एक एक जणाकडून कुंकुमार्चन करून घेणं गुरुजींना सुद्धा शक्य होत नसेल, तर म्हणून अशा प्रकारे सामूहिकरित्या केलं जातं.
महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्य सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेषां कार्येषु त्रयस्त्रिपुरेश्वराः देवादिशतुषन्ति परमेशान जनार्दनः. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य अभिवृद्ध्यर्थं समस्त मंगल अवाप्यर्थं सकल दोष पीडा परिहारार्थं.
सुरुवात ही अभिषेकापासून होते आणि ते देवीचा अभिषेक करणार आहेत.
समोर गणपतीची पूजा केलेली आहे.
सगळे जे माणसं आहेत, जेंट्स लोक आहेत, त्यांना पुढे बसवलं आणि सगळ्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना सगळ्यांना मागे बसवलं.
गणपतीला नमस्कार करायचा आहे. ओम गणानात्वा शौनको वृत्तमदो गणपती जगती गणपती स्मरणे विनियोगः. ओम गणानात्वा गणपती भवामहे कविं समर्पयामि.
इथे अभिषेक सुरू आहे.
आचमनीं समर्पयामि. सकल पूजार्थे नमस्कारान् समर्पयामि. मधुवातारुतायते मधुक्षरतिर्मृदवाः माध्वीर्न संतोषधीः मधुनक्त मधुशुषो मधुमत्पार्थिवो रजः मधुद्यवरसनपिता मधुमान्नवनस्पतिर्मधुमांस सूर्याः माध्वीर्गावो भवन्तु नः. सर्वौषधि समुत्पन्नं पीयूषदृशं मधुस्नानार्थं ते प्रयच्छामि. गृहाण परमेश्वरी मधुस्नानं समर्पयामि. मधुस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि. आचमनं समर्पयामि. सकल पूजार्थे प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. स्वादु भव स्वदिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय स्ववेदु नाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमावदाभ्यः इक्षुदण्ड समुद्भूतं दिव्य शर्कराय स्नापयामि. महाभक्त्या प्रीतो भव सुरेश्वरी. शर्करा स्नानं समर्पयामि. शर्करा स्नानान्ते शुद्धोदक स्नानं समर्पयामि.
इथे ना बरेचसे गुरुजी असतात, तुम्हाला दिसत असेल, तर तुम्ही तिथे येऊन सुद्धा स्वतः सुद्धा तुम्ही चौकशी करू शकता. त्यांची दक्षिणा असते ही कुंकुमार्चन आणि याची. पण मला तरी असं वाटतं की आपण बराच म्हणजे असं ट्रॅव्हलिंगसाठी म्हणा किंवा फिरण्यासाठी आपण बरेच पैसे खर्च करतो, तर आयुष्यात एकदा का होईना अशा प्रकारे कुंकुमार्चन, देवीची जी सेवा आहे ती आपल्या हातून होते. जी मेन मूर्ती आहे देवीची तिथे जरी होत नसेल तरी देवीचा हे जे स्थान आहे अखंड, हा मंदिराचा जो परिसर आहे यामध्ये जरी इथे जरी तुमच्या हातून थोडकी मोडकी जीही सेवा होत असेल तर ती देवी आईपर्यंत नक्कीच पोचते. तर म्हणून तुम्ही नक्की जेव्हा पण जाल अंबा मातेला तर तेव्हा तुम्ही नक्की कुंकुमार्चन ही सेवा करा. आपण घरात जे कुंकुमार्चन करतो ते खूप वेगळं आणि तीर्थक्षेत्राला जाऊन आपण फुल ना फुलाची पाकळी देवासाठी जेही करतो ना तर ते देवापर्यंत नक्की पोचत असतं. आणि मी जी ओटीची साडी नेली होती तर तीही म्हणजे तिथे ओळखीचे गुरुजी आहेत तर त्यांच्याकडेच दिली आहे मी ती साडी. तर त्या साडीसाठी सुद्धा तिथे ना नंबर असतात, म्हणजे वेटिंग असतं. तर त्या ताईंनी मला सांगितलं की साडी नेसवली जाईल पण जवळजवळ 2-2 3-3 महिन्याचं साडीसाठी पण वेटिंग असतं. आणि ती साडी तुम्हाला स्वतःला म्हणजे घेता पण येते रिटर्न देवीची साडी. तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना तिथे तुम्ही जाऊन स्वतः चौकशी करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पडतील. तर इथे ही छोटीशी चांदीची देवीची मूर्ती आहे, तिला गुरुजींनी बघा किती सुंदर प्रकारे सजवलंय. त्याचसोबत शेजारी तुम्हाला दिसत असेल श्रीयंत्र सुद्धा आहे आणि श्रीयंत्राला सुद्धा त्यांनी बघा किती सुंदर प्रकारे वस्त्र नेसवलेलं आहे. तर खूप छान प्रकारे पूजा होते आणि खूप छान वाटतं सकाळी सकाळी जेव्हा आपल्या हातून अशी पूजा घडते ना तेव्हा खरंच खूप खूप भारी वाटतं.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती
दर्शन मात्रे मन
कामना पूर्ती. जय देव जय देव भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
दुर्गे दुर्गड
वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
ही पूजा झाल्यानंतर आपल्याला ओटी द्यायची असते देवीला आतमध्ये. तर इथे मी ओटीचं सामान सगळं घेतलं, म्हणजे बाकी मी नेलं होतं, साडी नेली होती, गजरे नेले होते, विड्याची पानं नेली होती. तर बाकीचं जे ओटीचं सामान आहे म्हणजे खण, नारळ वगैरे, तर ते मी इथून घेतले. आणि चला आता आपण देवीची ओटी भरायला जाऊया. तर जाता जाताच ना मला बरेचसे लोक भेटले. तर ह्या ताई मला वाटतं शिर्डीवरून आल्या होत्या. आता मला नक्की माहिती नाही, पण ह्या म्हणजे मला जसं आठवतंय तसं मी सांगते. ह्या ताई मला वाटतं पंढरपूरवरून आल्या होत्या.
तर खूप जण भेटले आणि खरंच खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. सगळे इतके आत्मीयतेने म्हणजे प्रेमाने बोलतात ना, खूप खूप भारी वाटतं. तर मी त्यानंतर ओटी भरून आलो आणि त्यानंतर इथेच परत या मंडपात आलो आणि मी इथे बसून श्री सुक्तमचं पठण केलं. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, तर अशा सगळ्या मंत्रांचं पण आम्ही बसून तिथे पठण केलं. जिथे जिथे तीर्थक्षेत्र असतं ना तिथे जाऊन तुम्ही नेहमी फक्त घाईघाईत देवाच्या पाया पडायचं, ओटी भरायची असं नाही करायचं. तिथे बसून शांततेत तुम्ही वाचन करा, बघा त्याचं वेगळंच समाधान आणि वेगळी शांतता तुम्हाला मिळते. तर देवीच्या पूजेचं सगळं आटोपलं आणि त्यानंतर आम्ही इथे आतमध्ये आलो. म्हणजे इथे बघा, इथे ना हे देवीचे दागिने वगैरे खूप छान मिळतात. म्हणजे मी आधी सुद्धा एक दोन गळ्यातले वगैरे जे घेतलेले ते इथलेच घेतलेत आणि याची पॉलिशही निघत नाही. फक्त तुम्ही त्याच्यावर परफ्यूम किंवा स्प्रे करायचं नाही आणि पाण्याचा हात त्याला लागला नाही पाहिजे बस. तर बाकी हे दागिने खूप छान टिकतात. पण एक गोष्ट मी तुम्हाला पुढे सुद्धा दाखवेन यातली, की इथे ना थोडं बऱ्यापैकी महाग मिळतात वस्तू. तर तुम्ही इथे थोडंसं बार्गेनिंग करा आणि बार्गेनिंग करून घ्या. आणि समजा तुम्हाला ह्याच्यापेक्षा पण स्वस्त हवं असेल ना तर मंदिराच्या इथे बाहेर, म्हणजे हा मंदिराचा आतला हे पूर्ण भाग आहे ना, इथे हे दुकानं आहेत. पण ह्याच्या बाहेरची जी दुकानं आहेत ना तिथे ह्याच्यापेक्षा सुद्धा स्वस्तामध्ये मिळतं. फक्त मला वाटतं क्वालिटीमध्ये फरक असू शकतो.
मंदिराच्या इथे छान दर्शन झालं आमचं. सकाळी आम्ही अभिषेक केला, त्यानंतर दर्शन घेतलं आणि आता काय काय प्रसादाच्या ज्या काही गोष्टी असतात त्या घेतल्या. इथे छान छान देवीचे जे दागिने असतात ना ते खूप सुंदर मिळतात आणि छान टिकतात सुद्धा. हे पण छान आहे, हळद पण छान. तर असं छान दर्शन झालं आणि खूप बरं वाटलं.
तर इथे सुद्धा ना बऱ्याच वेळ ह्या ताई बघत होत्या माझ्याकडे. मला असं वाटत होतं की सबस्क्रायबर असतील आपले, पण असं डायरेक्ट पण आपल्याला पण बोलायला कधी कधी असं वाटतं की माहीत नाही नक्की खरंच ओळखतात नाही ओळखतात. आता तुम्ही मला रेग्युलर बघता त्यामुळे तुम्ही मला ओळखतात, पण मी तुम्हाला बघितलेलं नसतं, त्यामुळे मला कळत नाही की नक्की कोण ओळखतंय कोण नाही.
इथे राहता का
पण खूप छान वाटलं कारण बरेच जण भेटले मला मंदिरामध्ये सुद्धा. म्हणजे किती लांबून लांबून लोक व्हिडिओ बघतात आणि त्यांना आवडतं आणि त्याच्यावर ते प्रेम करतात. ही गोष्ट माझ्यासाठी खूप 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 मोलाची गोष्ट आहे. तर देवींचे बघा हे किती वरती जे शिखर दिसतायत ते किती कळस दिसतायत, ते किती सुंदर वाटतायत.
आणि त्या ताईंसोबत बोलली आणि आता पुन्हा माझ्या कामाला सुरुवात. म्हणजे मला बघायचं होतं ना त्या माळा वगैरे, खूप सुंदर सुंदर माळा आहेत तिथे. आणि आता बघा आपला मार्गशीर्ष महिना येतोय आणि देवीच्या काही ना काही पूजा असतातच. तर मला स्वतःसाठी नाही पण मला देवीसाठी काहीतरी वेगवेगळे, आणि इथे ना जे मिळतात ना ते सगळे ट्रेडिशनल मिळतात. म्हणजे हे आपल्याला आपल्या इथे खूप कमी मिळतील अशा प्रकारच्या माळा, म्हणजे ठुशी म्हणा, ठुशीचे खूप वेगवेगळे प्रकार, ज्या देवीचे अलंकार जे देवीला घातले जातात पारंपरिक तसे अलंकार, तर हे खूप कमी ठिकाणी बघायला मिळतात. डुप्लिकेट भरपूर ठिकाणी मिळतात, पण इथे मला वेगळेच याची म्हणजे जे पॅटर्न आहे ना त्याचं, जे दागिन्यांचं, ते थोडंसं वेगळंच वाटतं. थोडे सांगताना महाग सांगतात, तर आपण थोडंसं व्यवस्थित भाव करायचा आणि घ्यायचं. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की खरंच हे दागिने खूप छान टिकतात, काळे पडत नाहीत. आता माझ्याकडे खूप वर्ष झाले मी वापरते बरेचसे इथले दागिने, तर अजिबात काळे पडत नाहीत. फक्त तुम्ही कसे ठेवता ना ते त्याच्यावरती ते डिपेंड असतं. तर आता इथली पण माझी खरेदी बऱ्यापैकी झाली. म्हणजे काय काय एक दोन जास्त नाही, मी 2-3 माळा घेतल्या फक्त तिथल्या, ज्या थोड्या वेगवेगळ्या काय काय वाटल्या. तर चला, थोडंसं एखादी जरी काही वस्तू घेतली ना तरी खूप भारी वाटतं.
आम्ही तिघे बघा.
तर इथे मंदिराच्या आवारात शेजारीच बरेच मंदिर आहेत. म्हणजे तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे, त्यानंतर महाकालीचं मंदिर आहे, शंकर भगवानांचं मंदिर आहे, बऱ्याच बऱ्याच देवतांचं मंदिर आहे. आणि हे बाहेरून स्ट्रक्चर बघा मंदिराचं कसं वाटतं. तर तुम्हाला जे मी सांगत होती की बाहेर म्हणजे मंदिरातून तुम्ही बाहेर आलात ना तर तिथे ना सगळे 100-100 रुपयाला सेलला लावले होते. तर मला आता असं वाटलं अरे मी तिथे एवढे महागचे घेतले, पण बाहेर इथे ज्यांना असो मला नाही भेटले, पण तुम्ही इथे आलात ना तर मंदिराच्या जरासं बाहेर या आणि तिथे हे सगळं बघा एक सेल लागलेला आहे, 100-100ला प्रत्येक माळा.
तर आम्ही जस्ट आता मंदिरामधून आलो. आता किती वाजले?
आता 1:45, 1:45.
1:45 झाले आम्हाला. कारण त्याचं दुसरं कारण म्हणजे एक तर आम्ही कुंकुमार्चन केलं, त्यानंतर जसं बघितलं अभिषेक केला. तर तिथे सोय आहे याची, असं नाही आहे की फक्त आम्हालाच, ज्यांनाही कुंकुमार्चन किंवा अभिषेक करायची इच्छा आहे तर त्यांनी मंदिराच्या इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तर ते तुम्हाला अभिषेक कुंकुमार्चनसाठी सुद्धा करतील. किंवा माझ्याकडे पण जे कॉन्टॅक्ट नंबर असेल ते पण मी तुम्हाला शेअर करेन, तर तुम्ही करू शकता. आणि ते म्हणजे नैवेद्याची सुद्धा सोय करतात. म्हणजे आपल्याला उपवास करावा लागतो कुंकुमार्चनसाठी, अर्ध्या दिवसाचा उपवास करावा लागतो, त्यानंतर नैवेद्य देवीचा, आणि आपल्याला नैवेद्य म्हणजे आपल्याला उपवास सोडण्यासाठी ते नंबर देतात, त्यांच्या घरी जाऊन आपल्याला उपवास सोडता येतो. आणि अगदी साधं आणि खूप छान जेवण होतं त्यांच्याकडे पण. तर अशा प्रकारे आजचं जे म्हणजे माझं जे दर्शनाचं होतं ते अगदी अगदी खूप छान झालं दर्शन देवीचं. त्यानंतर आता आम्ही इथून निघणार आहोत ते म्हणजे पन्हाळ्याला जायचं आहे. आणि संध्याकाळी मी जसं म्हटलं 5 ते 6 मी सांगितलं आहे की रंकाळ्याला भेटायचं आहे, तर त्याच्या आधी आम्ही पन्हाळ्याला जाऊन येतो आहे. तर चला मी पहिले फ्रेश होते, चेंज करते पूर्ण आणि त्या
तर थोडा वेळ फ्रेश झालो आणि त्यानंतर आम्ही आता निघालेलो आहे पन्हाळ्याला. तर पन्हाळ्याला जाऊन काय केलं, त्यानंतर मीटअपला काय झालं, किती लोक आले आणि काय काय कसं झालं मीटअप, तर ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.